पुढे एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे नीट परीक्षा घोटाळ्याचे लोण आता थेट यवतमाळपर्यंत पोहोचलेत. पुनर्परीक्षा दिली नसताना सुद्धा गुण घटल्याचं कळतंय. नव्या गुणपत्रिकेत हे गुण घटलेले आहेत. भूमिकाचा रँक हा अकरा हजारावरून थेट अकरा लाखांवर गेलाय. भूमिका डांगेला पहिल्या फेरीमध्ये सहाशे चाळीस गुण मिळाले होते. नीट परीक्षेतील घोटाळा हा वाढताना दिसतोय, यामुळे विद्यार्थ्यांचं नाहक नुकसान होताना दिसतंय. तर नीट परीक्षेचा जो संपूर्ण घोटाळा आहे त्याची कुठेतरी झळा यवतमाळपर्यंत पोहोचलेल्या दिसतायत. तर पुनर्परीक्षा दिली नसताना सुद्धा भूमिका डांगे या विद्यार्थिनीचे गुण घटलेले आहेत. नव्या गुणपत्रिकेमध्ये हे गुण घटल्याचं कळतंय. भूमिकाचा रँक हा आधी अकरा हजार होता आणि तो आता अकरा लाखांवर गेलाय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गोंधळ झालाय.
माझे नाव राजेंद्र नामदेव डांगे, राहणार मथुरा नगर आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी C R P F ex serviceman आहे. मी रिटायर सतरामध्ये झालो. सध्या मी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे कार्यरत आहे. माझ्या मुलीने नीट दोन हजार चोवीसला एक्झाम यवतमाळ येथील स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट चार जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला सहाशे चाळीस मार्क होते आणि नीटमध्ये जे झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम पंधराशे काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता, परंतु तीस जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली त्याच्यामध्ये तिला एकशे बहात्तर मार्क दाखवत आहे. त्यामुळे आम्ही मी आणि माझी मुलगी टोटल जे आहे सदम्यामध्ये गेलेलो आहे. ती तसं सारखी रडत आहे. पुरा परिवार तिला समजावायला बसलेला आहे, परंतु ती त्या सदम्यामधून बाहेर येत नाही.
तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी भास्कर यांच्याकडून. भास्कर, नीट परीक्षा घोटाळ्याबाबत वेगवेगळे खुलासे सातत्यानं होताना दिसतात. यवतमाळमध्ये सुद्धा विचित्र असा प्रकार घडलेला आहे, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. हा राजेंद्र डांगेंचा जो परिवार आहे हा अतिशय सामान्य परिवार आहे आणि प्रत्येक कुटुंबातल्या आई वडिलांना वाटत असते की आपला मुलगा मुलगी डॉक्टर इंजिनियर व्हावं आणि त्या दृष्टीने त्या मुलासाठी ते तसा प्रयत्न सुद्धा करत असतात.
जी
मात्र या ठिकाणी ही मुलगी जी आहे भूमिका ही अत्यंत हुशार आहे. बार तिने नीटची परीक्षा दिला, तिला चांगल्यापैकी मार्क्स मिळाले आणि अकरा हजारच्या जवळपास तिचे काहीतरी रँक आहे. आणि अशात पुन्हा अजून जो आता घोळ जो नीटमध्ये झालेला आहे यामुळे फेरपरीक्षा घेण्यात आले आणि ही जी भूमिका ही फेर फेरपरीक्षेला नसताना सुद्धा तिला एक मार्कशीट आलेली आहे ज्यात अत्यंत कमी मार्क्स आहेत. त्यामुळे या हा जो कुटुंब आहे याला धक्का बसलेला आहे तिच्या आईवडिलांना किंवा त्या भूमिकाला सुद्धा.
जी
आणि अशा प्रकारचा समजा जर प्रकार जर होत असेल तर हे सामान्य लोकांनी ही परीक्षा कशा पद्धतीने द्यायला पाहिजे किंवा हा घोळ जो झालेला आहे तो कसा झालेला आहे किंवा का झालेला आहे याची सुद्धा आता चौकशी होणं गरजेची आहे.
जी नक्कीच अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.